Voice of Shindkheda TV News, बातमीतील सत्यता हाच आमचा बाणा. कधी मिळणार शिंदखेडा शहराला 24 तास पाणी? शिंदखेडा शहराचा पाणी पुरवठा योजनेचा मुद्दा निवडणूक कोणतीही असो, प्रत्येक पक्ष याच्या अग्रभागी ठरला आहे. शहराचा विस्तार पाहता शिंदखेडा शहरासाठी तापी नदीवरनं कायमस्वरूपी पाणी पुरवठा अद्ययावत व्हावा म्हणून मंत्री जयकुमार रावल यांनी शासनाकडून 21 कोटी रुपये मंजूर झाले होते. योजना कार्यान्वित करण्यासाठी कामं हाती घेतलीत. आता 24 तास पाणी मिळणार, वॉटर फिल्टर पाणी मिळणार. त्यासाठी माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या उपस्थितीत 15 सप्टेंबर 2023 रोजी लोकार्पण सोहळा संपन्न झाला. परंतु हे सारे दिवा स्वप्नच ठरले आहे. सदर योजनेसाठी शासनाकडून पुनश्च सुधारित 23 कोट्यावधीचा निधी मंजूर झाला आहे. मात्र तीच परिस्थिती आजही आहे. नव्याने मंजूर निधीतून पाणी पुरवठ्यातील कोणती कामे हाती घेतली असावी, हा प्रश्न शिंदखेडा शहरातील सुज्ञ नागरिकांना पडला आहे. शिंदखेडा पाणी पुरवठा योजना अगोदर 21 कोटींचा खर्च निधी, त्यानंतरही पुनश्च 23 कोटी वाढीव निधी उपलब्ध झाला. याबाबत मोठीच बॅनरबाजी करून नागरिकांचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न झाला. मात्र दर 5 दिवसांनीच पिण्याचे पाणी उपलब्ध होते, ते दूषित. आजही अनेक वेळेस आश्वासन देऊनही दररोज पाणी पुरवठा होत नाही. प्रत्येक नळधारकाला मीटर बसवले जाणार, मीटरप्रमाणे पाणी बिल भरावे लागणार, त्यास ही जनता सज्ज झाली. मात्र ना मीटर बसलीत ना दररोज पाणी येतं. शिंदखेडा येथील जनता सोशिक आहे, त्या परिस्थितीत समाधान मानणारी आहे, हे मात्र सत्य.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.